नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, उद्या pm किसान योजनेचे दोन हजार रुपये हे मिळणार आहे. तर हे दोन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे का नाही हे कसे चेक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझरमध्ये पी एफ एम एस असे सर्च करा. पी एफ एम एस असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर P F M S dot N I C dot in he website दिसेल. तरी वरती जी एक नंबरला वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटवरती क्लिक करा. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर असा पेज ओपन झाल्यानंतर वरतीच तुम्हाला तीन आडव्या रेषा दिसत आहे. तर तुम्हाला या तीन रेषावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे ऑप्शन दिसेल. तर यामध्ये पेमेंट स्टेटस हा तीन नंबरला ऑप्शन आहे. तर पेमेंट स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. पेमेंट स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर पाच नंबरला D B T status tracker हा ऑप्शन दिसत आहे. तर D B T status tracker या ऑप्शनवर क्लिक करा. D B T status tracker या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. असा नवीन पेज ओपन झाल्यानंतर वरती कॅटेगरीमध्ये तुम्हाला दोन नंबरलाच pm किसान हा ऑप्शन दिलेला आहे. तर pm किसान या ऑप्शनला क्लिक करा. त्यानंतर डी बी टी स्टेटस यामध्ये तुम्हाला पेमेंट हाच ऑप्शन क्लिक राहू द्यायचा आहे. त्यानंतर इंटर ॲप्लिकेशन I D, तर inter app enter application I D तर इथे तुम्हाला तुमच्या pm किसान योजनेचा ॲप्लिकेशन I D हा टाकायचा आहे. तर pm किसान योजनेचा ॲप्लिकेशन I D कसा काढायचा याचा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या इन स्क्रीनला लावलेला आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर इथे इंटर ॲप्लिकेशन I D, तर इथे तुमचा pm किसान योजनेचा I D टाकून घ्या. ॲप्लिकेशन I D टाकून झाल्यानंतर <clears throat> खाली तुम्हाला जसा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड इथे भरून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर सर्च या ऑप्शनवर क्लिक करा.
सर्च ऑप्शनवर क्लिक करताच तुम्हाला इथे थोडंसं खाली यायचं आहे. तर इथे पेमेंट पेमेंट डिटेल्समध्ये तुम्ही बघू शकता, इथे तुमचा ॲप्लिकेशन I D दाखवलेला आहे. त्यानंतर बेनिफिशरी नेम दाखवण्यात आलेला आहे आणि बेनिफिशरी कोड सुद्धा दाखवण्यात आलेला आहे. <clears throat> त्यानंतर तुमच्या आधार कार्डचे लास्टचे चार अंक सुद्धा दाखवण्यात आलेले आहे व त्याच्याच खाली तुम्हाला पेमेंट किती मिळणार, तर इथे तुम्हाला दोन हजार रुपये हे पेमेंट मिळणार आहे हे तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर खाली तुम तुम्ही बघू शकता, सर्वात महत्त्वाचं इथे अप्रूव्ड बाय एजन्सी, जे फंड व्हेरीफाईडच्या समोर जे फंड स्टेटस आहे याच्या समोर तुम्हाला अप्रूव्ड बाय एजन्सी असं जर दाखवत असेल तर तुम्हाला हा दोन हजार रुपयाचा हप्ता हा शंभर टक्के हा भेटणार आहे. तसेच त्याच्या खाली क्रेडिट स्टेटस तुम्ही बघू शकता, पेमेंट पेंडिंग दाखवत आहे. हे पेमेंट पेंडिंग आता तुम्हाला दाखवत आहे, परंतु उद्या दुपारनंतर तुमचा जो हप्ता जमा होईल त्यानंतर तुम्हाला इथे पेमेंट स्टेटस क्रेडिट स्टेटसच्या समोर क्रेडिट डन डन दाखवण्यात येईल. तर तुम्हाला तुमच्या pm किसान योजनेचा I D कसा काढायचा याचा या व्हिडिओची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि तुमचा ॲप्लिकेशन I D हा काढू शकता आणि असं तुम्ही तुमचे स्टेटस चेक करू शकता. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.